चला मैत्रिणींनो, आज आपण अंडा करी बनवूया. त्याच्यासाठी मी इथं अंडे उकडून घेतलेत, 2-3 कांदे चिरून घेतलेत, 2 टमाटे मिक्सरला फिरवून घेतलेत, धना पावडर आहे, गरम मसाला, हळद, लाल मिरची पावडर, अद्रक लसूणची पेस्ट आणि गरम मसाले जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही घ्या, कस्तुरी मेथी आणि चवीनुसार मीठ. तर इथं मी कढई गरम करायला ठेवली. अंड्याला आपण अशा रेषा मारून घेऊ. तेल गरम करायला ठेवले. चला तर मग आज आपण मस्तपैकी अंडा करी बनवूया. तर तेलात अंडे टाकू आपण. अंडे आपल्याला फक्त फ्राय करून घ्यायचे आहे. सगळीकडून गोल्डन कलर आला पाहिजे. छानपैकी गोल्डन कलर आलाय आपल्या अंड्याला. गॅस बारीक करू आपण. वरतून थोडासा गरम मसाला, धना पावडर, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून परत त्याला फ्राय करू. लास्टला मसाले टाकायचे म्हणजे करपत नाहीयेत. मस्त अशा हॉटेलसारखी आपला अंडा करी होणार आहे आज. काढून घेऊया आपण हे. काढून घेतलेत आपण आता हे. त्याच तेलात आपण परत मसाले टाकूया गरम. कांदा टाकू आपण चिरून घेतलेला. कांदा आपल्याला चांगला गोल्डन होईपर्यंत तळायचा आहे आता. मस्त असा आपण कांदा गोल्डन करून घेतलेला आहे. टमाट्याची वाटून घेतलेली प्युरी टाकू आपण त्याच्यात. हे पण आपण 2-3 मिनिटं चांगलं परतून घेऊया. झाले आपलं मस्त असं तळून हे. त्याच्यात मसाले टाकून घेऊ आपण आता. अद्रक लसूणची पेस्ट टाकू.
बाकीचे सगळे मसाले पण टाकू. चवीनुसार मीठ. चांगलं परतून घेऊ आपण. बघा किती छान कलर आलाय, मस्त असं परतून झालंय आपलं. थोडंसं गरम केलंय पाणी मी, पाणी टाकून घेऊ आपण. किती घट्ट पातळ करायचंय त्या हिशोबाने आपण पाणी टाकायचंय. अंडे टाकून घेऊ आपण याच्यात. अंडे टाकून घेतलेत आपण. वरून कस्तुरी मेथी चोळून टाकू आपण. हे बघा मस्त अशी आपली अंडा करी तयार आहे. वरतून कोथिंबीर टाकू थोडीशी. झाली आपली हॉटेलसारखी मस्त अशी अंडा करी. कशी वाटते नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.